हिंगोली विधानसभा मतदारसंघातील मौजे कलगाव येथील भीमनगर येथे नऊ मार्च म्हणजे शनिवारी रात्री साडे अकराच्या सुमारास राघोजी लोडजी वाघमारे यांच्या राहत्या घराला शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली. या आगीमध्ये राहत्या घराचं प्रचंड नुकसान झालं. संसार उपयोगी वस्तू जळून खाक झाल्या. क्षणात होत्याचे नव्हते झाले. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या या आगीत वाघमारे कुटुंबीय रस्त्यावर आले.
मी प्रकाश राघोजी वाघमारे. हे माझं घर हे शॉर्ट सर्किटमुळे जळाल्यामुळे माझ्या घरातील सर्व काही अ, गोष्टी ह्या जळून खाक झालेल्या आहेत. त्यातल्या त्यात टी व्ही, कूलर, पंखा, सर्व काही कपडे आणि मेन गोष्टी म्हणजे कागदपत्र, हे सर्व पैसे जळाले आमचे.
कागदपत्र, पैसा.
आम्हाला फायनान्सचे पैसे भरायचे होते, ते फायनान्सचे पै- पैसे पण जळालेले आहेत आमचे. आमच्या अ, आज आज चार दिवस झाले साहेब, पण आजवर आम्हाला आज कोणी कॉल करून कोणी फोन पण अ, उचलेना आमचा आणि आमच्याकडे कोणी लक्ष पण देईना. आम्ही संतोष दादा अ, आमदार यांना एक कॉल केला व त्वरित ते इथे आले आणि आम्हाला त्यांनी मदत केली.
गावातील सौ कांचनताई लोकुळे यांनी ही बाब हिंगोली जिल्ह्याचे शिवसेना जिल्हाप्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे देवदूत आमदार संतोष बांगर यांच्या कानावर टाकली. मुख्यमंत्री महोदयांचा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आटोपल्यानंतर संतोष बांगर आज हिंगोली विधानसभा मतदारसंघातील मौजे कलगाव येथे त्यांनी धाव घेतली आणि पीडित वाघमारे कुटुंबियांची भेट घेऊन जळालेल्या घराची आणि नुकसानीची पाहणी केली. त्यांना महिना दोन महिना पुरेल इतका किराणा माल दिला, तसेच नगदी भरीव आर्थिक मदत देखील केली.
हे सगळं सामान आहे किराणा. हा, आणि ही मदत तुम्हाला.
बाजूला इकडून इकडून
कोण आहे? ठीक आहे ना?
राघोजी घ्या ना. गावाला यायचं थांबा थांबा पलीकडून.
बाकी आता याच्यात साखर, पत्ती, तेल, पीठ, शेंगदाणे, डाळी सगळं दिले.
थोडं मागं भया भया भया.
हा, व्यवस्थित करा. आणि काय असलं तर पुन्हा सांगा बरं काय. हो, चलते.
तुम्ही घाबरू नका, अजून काही लागलं तर मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, असा शब्द देखील यावेळी देवदूत आमदार संतोष दादा बांगर यांनी वाघमारे कुटुंबियांना दिला. यावेळी राघोजी लोडजी वाघमारे, भीमाबाई राघोजी वाघमारे, प्रकाश राघोजी वाघमारे, प्रणिता प्रकाश वाघमारे या सर्वांना गहिवरून आलं. एकीकडे जातीपातीचं सूडबुद्धीचं राजकारण करणारे कुपमंडूक वृत्तीचे पुढारी, तर दुसरीकडे आपल्या मतदारसंघाच्या बाहेरील एका बौद्ध कुटुंबियाची तळमळीने मदत करणारे आमदार संतोष दादा बांगर हे खरोखरच हिंगोली जिल्ह्याची शान आहे, अशी भावना उपस्थित गावकऱ्यांनी यावेळी बोलून दाखवली.
पैशाद्वारे आणि किराणाची मदत केली, त्यांच्या फार फार उपकार आहेत आम्हाला. आम-
आमच्या घरातले गहू, तांदूळ, डाळ, दाणा सगळं जळालेलं आहे. कपडे लत्ता आमचे पलंग, कूलर, फ्रीज आणि माझी मशीन बी जळालेली आहे. हे ते झालेले आहे. आमच्या घराचा लय नुकसान झालेलं आहे. येथे बांगर साहेब आले व त्यांनी आम्हाला मदत केली. आम्ही त्यांचे मनापासून आभारी आहोत.
सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हसाठी महेंद्रपुरी, हिंगोली.